श्रोते हो, दर्शक हो, बंधूंनो आणि भगिनींनो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर महिला दिनाच्या औचित्याने आपण संवाद साधत आहोत पंढरपूरच्या आमच्या भगिनी सौ तेजश्रीताई मनोज भायगुडे यांच्याशी. ताई, तुम्ही स्वतः एक महिला आहात आणि महिला म्हणून आपल्या आसपासच्या परिसरामध्ये ज्या गरजवंत महिला आहेत अशा महिलांसाठी तुम्ही आजपर्यंत कोणतं काम केलं आहे आणि इथून पुढं कोणतं काम करण्याचं तुमच्या मनामध्ये आहे ते जरा आमच्या दर्शकांना सांगा.
एक महिला म्हणून मला महिलांसाठी काम करायला नक्कीच आवडतं. मी मागच्या वर्षी आमच्या वरद विनायक हॉस्पिटलमार्फत आमच्या गावाकडच्या महिलांसाठी सर्वरोग निदान शिबिर ठेवलं होतं. त्या शिबिराला देखील आमच्या गावातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आम्हाला. तसंच मागच्या वर्षी महिला दिनानिमित्त आम्ही वरद विनायक हॉस्पिटलमध्ये कॅन्सर तपासणी, मोफत कॅन्सर तपासणी शिबिर ठेवलं होतं. त्या कॅम्पमध्ये थर्मल ब्रेस्ट स्कॅन ही अत्याधुनिक आणि आधुनिक तपासणी आम्ही ठेवली होती. तसंच तज्ज्ञ डॉक्टरांकडून सर्व महिलांची आरोग्य तपासणी आणि सल्ला तिथं ठेवला होता. त्याच शिबिरामध्ये आम्ही मार्गदर्शनपर व्याख्यानं देखील ठेवली होती. आपल्या पंढरपूरच्या सुप्रसिद्ध गायनाकोलॉजिस्ट डॉक्टर सुजाता गुंडेवार मॅडम यांचं स्तनाचा कॅन्सर, तसेच आपल्या पंढरपूरचे प्रसिद्ध ऑन्कॉलॉजिस्ट डॉक्टर अमित इनामदार सर यांचं कर्करोगाविषयी जागरूकता यावर आम्ही मार्गदर्शनपर व्याख्यान ठेवलं होतं. त्या शिबिरामध्ये आम्ही अनेक उल्लेखनीय काम केलेल्या महिलांचा सत्कार आणि सन्मान देखील केला होता. तसेच मागच्या महिन्यामध्ये इनरव्हील क्लब ऑफ पंढरपूरच्या पल्सच्या सेक्रेटरी तसेच प्रेसिडेंट वर्षा बडवे आणि सेक्रेटरी सुपेकर मॅडम माझ्याकडे आल्या होत्या. त्यातून आमच्या संयुक्त विद्यमानाने म्हणजे मंगलज्योती नेत्रालय आणि Inner Wheel club of Pulse यांच्या विद्यमानाने आम्ही आमच्या मंगलज्योती नेत्रालयामध्ये बिनटाक्याची आणि आधुनिक पद्धतीच्या मोफत मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया केल्या होत्या.
Pandharpur.
त्यामध्ये बऱ्याच म्हणजे रस्त्यावर भाजी विकणाऱ्या महिलांचा, तसेच धुणंभांडी करणाऱ्या महिला, अशा बऱ्याच गरजू महिलांचा त्यात समावेश होता.
बर, म्हणजे गरीब गरीब महिलांचं केलेलं आहे.
त्याचा मला खूप सार्थ अभिमान वाटतो. आणि समोरच आमच्या साईबाबा मंदिर आहे.
कुठं?
आमच्या घराच्या समोर त्या कॅम्पसमध्ये आम्ही लायन्स क्लब ऑफ पंढरपूर सौ आरती बसवंती यांच्या अध्यक्षतेखाली आत्ताच आजी आजोबा पार्क आम्ही ज्येष्ठ नागरिक आणि मुलांसाठी करणार आहोत.
हॉस्पिटलजवळ, घराच्या जवळ. हां.
त्याचे प्रोजेक्ट प्रमुख मी आणि डॉक्टर मनोज भाईगुडेच आहेत. आणि महिलांसाठी अजून काम करायचं म्हणजे पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या महिला सेवकांना आम्ही गेली 6 वर्ष दिवाळी भेट म्हणून देत आहोत. जसं की पहिल्या वर्षी ब्लँकेट दिले, साड्या दिल्या, अशी उपयोगी वस्तू म्हणून आम्ही दिवाळी भेट देत आहोत. आणि यावर्षी देखील आम्ही चांगल्या वुलनचे असे स्वेटर दिवाळी भेट म्हणून जवळजवळ 500-550 लोकांना, सर्व मंदिर समितीच्या लोकांना दिलेले आहेत.
वा
आणि मागच्याच वर्षी मित्रपरिवार आणि आम्ही जे बाहेर झोपडी करून राहतात रस्त्यावर, अशा लोकांना दिवाळी भेट म्हणून फराळ आणि कपडे दिलेले आहेत.
वा
असंच मला महिलांसाठी काम करण्याची संधी मिळाली तर पुढे काम करण्याचा माझा संकल्प आहे.
वा, खूप छान संकल्प आहे तुमचा आणि तुमच्या संकल्पाला यश मिळो. जास्तीत जास्त गरजू महिलांना, त्याचबरोबर पुरुषांनासुद्धा तुमच्या या दातृत्वाचा लाभ मिळो अशी मी यानिमित्त आशा व्यक्त करतो. धन्यवाद.